असो.
आम्ही आणि माझी विनंती आहे, जिकडे आम्ही तिकडे तुम्ही, अशी भूमिका तुम्ही जर भक्कमपणे घेतली तर जिल्ह्यामध्ये तुमची आमची संयुक्त ताकद, तुमची आमची ताकद एवढी जबरदस्त आहे
माननीय अशोक चव्हाण साहेबांचा साहेबांचं आगमन झालेलं आहे. साहेब पहिले जातील.
मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे स्टार प्रचारक सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचे या ठिकाणी आगमन झाले आहे.
की शहापूरला कधी मागे पाहायची गरज पडणार नाही. ताकदीनिशी हा मतदारसंघ आपण आणूच, पण अबकी बार 400 पार मध्ये नांदेडचाही नंबर 400 मध्ये राहील.
तसेच राज्याचे माजी मंत्री भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार सन्माननीय अविनाशरावजी घाटे साहेब, नांदेड लोकसभा निवडणूक प्रमुख सन्माननीय व्यंकटरावजी.
भवितव्यासाठी, आपल्या भविष्यासाठी आपण सुद्धा योग्य निर्णय घेण्याकरताच या ठिकाणी आज आलेलो आहे. मित्र, ही निवडणूक फार गांभीर्याने घेतली पाहिजे अशी मला हात जोडून विनंती आपल्या सर्वांना करायची. जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती आहे, निवडणुका महत्वाच्या आहेत आपल्या दृष्टीने, कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. परंतु देशाचा कारभार जर सुरळीत चालायचा असेल तर माणूस सुद्धा त्या क्षमतेचा पाहिजे, माणूस सुद्धा त्याबद्दल आपल्याला खात्री पडली पाहिजे आणि त्यांच्याबद्दल सामान्य माणसामध्ये आस्था असली पाहिजे की नाही, या व्यक्तीच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे. आणि आज देशामध्ये फक्त एकच व्यक्तिमत्व आहे आणि ते म्हणजे नरेंद्र मोदी, ज्यांच्याबद्दल आजही 10 वर्षानंतर लोकांच्या मनामध्ये तेवढी
राव आडे, राजू जाधव, सुनील राठोड, विनायक आडे, अनिल राठोड, नामदेव जाधव, सुनील जाधव. बऱ्याच गावातील तरुण मंडळी ह्या ठिकाणी आपल्या कामावर, आपल्या नेतृत्वावर विश्वास मान्यवरांचा यथोचित असा सन्मान करण्यासाठी मी अध्यक्ष सन्माननीय शंकररावजी कंतेवार साहेब, देशमुख देगावकर, किसान मोर्चाचे जिल्हा शिक्षक नेते सन्माननीय व्यंकटरावजी जाधव सरांचा देखील या ठिकाणी यथोचित हा पक्षप्रवेश होत आहे. यानंतर इब्राहिमपूर येथील मंडळींनी या ठिकाणी प्रवेशासाठी समोर यायचं आहे. इब्राहिमपूर येथील मंडळींना मी विनंती करतो की कृपया आपण मंचावर ताबडतोब यायचं आहे. भास्करराव परबतराव इंगळे, दिगंबरराव विश्वनाथराव विश्वंभरराव इंगळे, बालाजी आकाश पाटील इंगळे, अरविंद गंगाधरराव पोलीस पाटील, बालाजी किशनराव बामणे, अंकुश तुकाराम बामणे, संतोष अशोकराव पाटील इंगळे, पुंडलिक पुट्टेवाट सरपंच प्रतिनिधी, प्रकाश बालाजीराव पाटील इंगळे, योगेश पुंडलिकराव पाटील इंगळे, गंगाधरराव आत्माराम पाटील इंगळे, तानाजी इंगळे या सर्व तरुण मंडळींना मी विनंती करतो की कृपया आपण तात्काळ मंचावर यावं. आपला या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे.
यानंतर वेळेचं भान लक्षात ठेवून आपण सर्व मंडळींनी तात्काळ मंचाकडे यायचं आहे. या ठिकाणी लक्का येथील तरुण मंडळी देखील या ठिकाणी प्रवेश करू इच्छित आहे. सूर्यकांतराव संतुकराव मुंडकर उपसरपंच यांच्या नेतृत्वात ही सर्व त्यांचे सहकारी या ठिकाणी पक्ष प्रवेश करू इच्छित आहे. कमलाकरराव निळकंठराव उचले, संतोष सत्यनारायणराव कुटकुले कटकुले, हनुमंत माधवराव संभाळे, खुशालराव लक्ष्मणराव संभाळे, शिवाजी बालाजीराव कुटकुले कटकुले या ठिकाणी या सर्व मंडळांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण तात्काळ मंचावर यावं. भुजंग धोंडीबा बोईवार यांनाही मी विनंती करतो की कृपया आपण मंचावर यावं.
आम्ही फार दिवसाची सोबती नाही, पण तुम्हाला अजूनही भविष्य आहे, तुम्हाला तुम्हाला विकासाची भूक आहे, तुम्हाला विकास करून घ्यायचा आहे, आहे की नाही? त्याची घडी आपल्याला नांदेडमध्ये बसवायची आहे. तुम्हाला देश स्वतंत्र झाला, आमचे नेते शंकरराव चव्हाण साहेबांना मराठवाड्यानं साथ दिली, नांदेड जिल्ह्यानं साथ दिली, मराठवाड्याचे मुख्यमंत्री राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले. त्यावेळेसची एक आमची पिढी होती.
सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेब या ठिकाणी आपले नेते आहेत आणि विद्यमान खासदार आणि आताचे उमेदवार सन्माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी अतिशय कणखर नेतृत्व आहे आणि निश्चितपणानं मला खात्री आहे या जिल्ह्यामध्ये या दोघांच्या खंबीर नेतृत्वामध्ये आपल्याला कुठल्याही विकास निधी असेल किंवा आपल्या कुठल्या समस्या असतील त्या सुटल्या नाहीत अशा पद्धतीचं चित्र.
पण लोकांमध्ये मतदारांची जर परिस्थिती जर पाहिलं, विरोधी पक्षांचे धाबे दणाणलेले आहेत असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत. आज एकीकडे मोदी साहेबांचं हिमालयासारखं काम,
राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नेते अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मंत्री माजी खासदार आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, लोकसभेचे प्रमुख माननीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर, माजी आमदार शिव साबणे साहेब,
गावाची होते, जिल्ह्याची होते, सगळ्यांची प्रगती होते. हे चित्र ज्या वेळेला आम्हाला निश्चितपणानं चांगलं वाटलं आणि त्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवून या
यांची सभा नांदेड येथे लागलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो, 20 तारखेला आपल्याला सकाळी इथून 7, 7:30 वाजता नांदेडसाठी आपल्याला निघायचं
करण्यासाठी आपण मंचावर यावं. तुपशेळगाव येथील कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपण.